नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज बघा सगळ्यांकडे गटारी आहे आणि गटारीनिमित्त आमच्याकडे मस्तपैकी गरम गरम वडे बनवते. हे बघा आहे मस्तपैकी गरम गरम वडे तळते. हे बघा चुलीवरचे वडे. ही वड्याची चव आहे ना ती आपल्या गावालाच भेटते, कारण गावा व्यतिरिक्त ही चव आपल्याला कुठेच मिळणार नाही. चुलीवरचे वडे खायची चव खूप छान लागते. आणि आज गटार आहे त्याच्यामुळे स्पेशल असे वडे आहेत आपल्याकडे, वडे आणि मटण. हे बघा वडे तळते, वास पण खूप छान येतोय वड्यांचा. आणि आमच्या घराच्या बाजूला आहे ना, हा बघा आमचा एक जुना वाडा आहे. या वाड्यामध्ये पूर्वी 8-10 गुरं असायची, पण आता या वाड्यात गुरंच नाही आहेत. या वाड्याचा उपयोग फक्त आम्ही कोंबडी झाकण्यासाठी आणि लाकडं भरण्यासाठी करतो. हे बघा जुना वाडा आहे, पण आता गुरंच नाही आहेत. आणि आजूबाजूचा परिसर आहे हे बघा. आणि वाड्यामध्ये ही आहे ना ही दातली ठेवली. ही दातली आहे ना पीठ दळण्यासाठी करतो, कुळथाचं पीठ किंवा वड्याचं पीठ दळण्यासाठी याचा उपयोग आम्ही करतो. आणि आता मोठा बघा पाऊस आला आहे, पावसामुळे वातावरण बघा एकदम थंडगार झाले हे बघा. आणि वाड्याच्या बाजूला बघा खूप अशी फुलझाडं लावली, त्याच्यामधले हे चाफ्याचं झाड आहे, हा पांढरा चाफा आहे. त्या पांढऱ्या चाफ्याला सुंदर अशी फुलं आली, फुलांचा वास पण खूप छान येतोय बघा मस्त. अजून झाड आहेत पण त्यांना फुलं नाही आलेत. या चाफ्याला तेवढी आज मस्त फुलं आली होती. हे बघा अर्धी पावसामुळे गळून पडलेत. आणि इकडे हे बघा जास्वंदीचं फूल आहे, जास्वंदीचं फूल पण पावसामुळे ही फुलं जास्त दिवस टिकत नाहीत. इकडे ही मोरी आहे बघा, या मोरी जो रस्त्यावरून सगळं पाणी येतं ना या मोरीमधून खाली येतं. आणि हे गटार बांधले आम्ही, त्या गटारातून पाणी सगळं पाणी आहे बघा इकडून असं खाली जातं. हे बघा पाऊस जसा गेलाय, पाऊस गेला गेला सगळी कोंबडी बाहेर पडली, कारण पावसामुळे कोंबडी गारटली होती. पण आता जसा पाऊस जायची वाटच बघत होती आणि आता सगळे बाहेर फिरायला सुटले ते बघा.